थोडासा उशीर आल्याबद्दल आपली क्षमा मागतो, परंतु पेशंटच्या अडचणीमुळे जरा लेट झालं मला. खरं म्हणजे आजचा दिवस हा तशा अर्थाने खूप तणावाचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बॉर्डरवर खूप सारा तणाव भारत पाकिस्तान याच्यावर, आणि म्हणून हा कार्यक्रम आपण पोस्टपोन करायचा की घ्यायचा असा विचार सर आणि आम्ही करत होतो. परंतु एकदा इतकं डिक्लेअर केल्यानंतर, सगळ्या लोकांना सांगितल्यानंतर आपण हा कार्यक्रम आजच घेणं उचित होतं. आणि आपल्याला 100% माहिती आहे की या युद्धामध्ये भारताचा विजय 100% होणार आहे. त्याच्यामुळे हे एक प्रकारे आपण इतका विश्वास आहे आपल्या देशावर आणि आपलं लष्कर पर्टिक्युलरली इतकं तुल्यबळ आणि चांगलं आहे की आपल्याला झोपताना कधी चिंता वाटत नाही की आपल्याला चांगली झोप येईल की नाही किंवा आपल्यावर कोणी हल्ला करेल की नाही. कारण की या देशाचं संविधान ज्या व्यक्तीने बनवलं आणि हा संपूर्ण देशच ज्या महापुरुषांनी घडवला असे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले अशा मोठमोठ्या महामानवांची परंपरा आपल्या या देशाला लाभलेली आहे आणि म्हणून आपल्या देशाची आपल्याला चिंता करायची गरज वाटत नाही. परंतु त्याबरोबर एक मला महत्त्वाचा इथे तुम्ही सगळ्यांनी तो अनुभवला असेल की या युद्धाचं नेतृत्व किंवा प्रतिनिधित्व किंवा प्रवक्तेपद ज्यांनी केलं त्या दोन महिला प्रमुख होत्या. आपण सगळ्यांनी त्यांची मुलाखत बघितली असणार. एक विंग कमांडर होती आणि एक नौसेनेची महिला होती. मी मुद्दाम हे यासाठी सांगतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी असं वाटायचं, ते म्हणायचे की I measure the progress of the society which depends on the progress of the woman of that society. म्हणजे ज्या समाजातल्या महिला प्रगती करतात तो समाज पुढे प्रगतिशील होतो. आणि म्हणून शरद पवार साहेबांनी जे आरक्षण या लष्करामध्ये 9% महिलांना आरक्षण दिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न होतं की महिलांना प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे, ते प्रत्यक्षात अशा पद्धतीने आलं. हा धागा मी याच्यासाठी जुळवतोय की मला दांडगे साहेबांचं कौतुक यासाठी वाटतं की जवळजवळ 90,000पर्यंत गेले असतील आता आपल्या 90,000 महिलांना त्यांनी एकत्र केलंय. आणि मला वाटतं ही खूप मोठी घटना आहे. म्हणजे पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बाजारपेठेचं जे त्यांनी कोरोनाच्या काळात खरं म्हणजे शिवधनुष्य त्यांनी पेललं, ही बाजारपेठ जिवंत ठेवली आणि त्यांनी ओळखलं की महिलांवर आपण सगळ्यात जास्त विश्वास दाखवला पाहिजे. कारण की ज्या ज्या ऑर्गनायझेशन्समध्ये, मग ते बँका असो, प्रशासन असो, शासन असो किंवा कुठलीही संस्था असो, जिथे महिला असतात ती संस्था 100% यशस्वी होते. कारण महिलांमध्ये तो प्रामाणिकपणा असतो, त्यांच्यामध्ये ती जिद्द असते आणि कुटुंबाचा सांभाळ कसं करायचा, माहेरच्या माणसाला आणि सासरच्या माणसालाही खुश कसं ठेवायचं, मुलांना खुश कसं ठेवायचं, नवऱ्याला खुश कसं ठेवायचं, हे तुमच्यात उपजत असतं. आणि म्हणूनच आमच्या वहिनी आणि दांडगे साहेबांचं मी अभिनंदन करतो की महिलांसाठी त्यांनी स्पेशली ही महाराष्ट्र बाजारपेठ काढली आणि तुमच्यावर सगळ्यात जास्त विश्वास ठेवला. म्हणजे मला वाटत नाही संपूर्ण भारतामध्ये अशी कुठली संस्था असेल ज्याची पिकनिक फक्त महिलांच्या संस्थेमार्फत काढली जाते आणि ज्याच्यात सगळ्या महिला असतात, पुरुष कधीच नसतात, नावाला सुद्धा पुरुष नसतात. म्हणजे इतका विश्वास त्यांचा तुमच्यावर आहे. परंतु ही चळवळ जिवंत राहण्यासाठी तुम्हा सगळ्या महिलांना अजूनही कष्ट करावे लागतील. कुठलीही संस्था पहिल्या 3 वर्षामध्ये 70% संस्था बंद होतात, पुढच्या 10% संस्था या आणखी 5 वर्षानंतर बंद होतात. 7 वर्षानंतर जी संस्था चालते ती ती 50 वर्ष 100 वर्ष चालू शकते. तुम्ही 8व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय म्हणजे तुम्ही 50-100 वर्ष चालू राहणार आहात. पण फक्त संस्था चालू राहून उपयोगाची नाही, ती जिवंत असली पाहिजे आणि ती जिवंत फक्त या तुमच्या महिलांच्या सहभागामुळे असेल. तुम्ही सगळ्या महिलांनी असंच सहकार्य करत राहा, ही संस्था वाढवा, जास्तीत जास्त लोकांना याचे सभासद करून घ्या. कारण की सुरुवातीला मला असं वाटलं होतं की ही एखादी MLM सारखी मल्टी लेवल मार्केटिंग सारखी संस्था आहे का काय. आमचे मित्र खरात साहेब आहेत तिथे, त्यांनी मला ज्यावेळेस पहिल्यांदा 4-5 वर्षापूर्वी सांगितलं, कारण मार्केटमध्ये खूप मल्टी लेवल मार्केटिंगच्या संस्था आहेत. पण ज्यावेळेस मी ऑफिसला गेलो, अनुराधाताई आणि कौतिक सर होते, त्यांची ती सगळं सिस्टम पाहिली, त्याच्यामुळे मला समजून आलं की ही मल्टी लेवल मार्केटिंग नसून ही एक प्रकारची भागीदारीची संस्था त्यांनी तयार केली की महिलांनीच या संस्थेचं भागीदार व्हावं, त्यांनी विश्वस्त व्हावं, त्यांनी नफा कमवावा, तो नफा संस्थेला थोडा द्यावा, थोडा त्यांना ठेवावा आणि आपण सगळ्यांनी मिळून पुढे जाऊ. अशा प्रकारची एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत, अशा प्रकारची ही संस्था KAUTIK DANDGE साहेबांनी चालू केलेली आहे. आपण सगळ्यांनी दिवसेंदिवस मेहनत घेऊन ही संस्था पुढे नेऊया. आम्हीही तुमच्या सोबत आहोत. आज मला आपण इथे बोलवलं, आमंत्रित केलं, सन्मानित केलं, खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.